आझाद मैदान मुंबई या ठिकाणी टप्पावाढी संदर्भात आंदोलन सुरू आहे. त्याचसोबत प्रलंबित पगारासंदर्भात महत्त्वपूर्ण घडामोडी झालेल्या आहे. मंत्रिमंडळ निर्णय आज कोणते कोणते झालेले, शालार्थ आय डीमध्ये ज्या त्रुटी निघाल्या आहेत त्या संदर्भातील माहिती आणि शिक्षण आयुक्तालयामध्ये शिक्षण आयुक्तांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली, त्याची देखील महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. तर एक एक विषय जो आहे तो आपण बघणार आहोत. तो पहिला मुद्दा शाळा अनुदानाच्या संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी टप्पावाढ आंदोलन जे आहे ते सुरू आहे आणि या संदर्भात मंत्रालय स्तरावरती देखील शिक्षक समन्वय संघ आणि जे शासनासोबत बोलणी जे आहे ते सुरू आहे आणि समन्वय हा सुरू आहे. मात्र अजूनही तोडगा मात्र निघू शकलेला नाहीये, ठोस निर्णय हा अजूनही कागदावरती येऊ शकलेला नाहीये. आणि त्या संदर्भात ज्या आधी कालच काही शिक्षक आमदारांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भेट दिलेली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की शिक्षकांची जी संख्या आहे ती संख्या शिक्षकांना टप्पावाढ जो आहे ते मिळवून देऊ शकते, कारण साठ हजार जवळपास त्रेसष्ट हजार शिक्षक या टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भातील आहे आणि त्यामुळे निश्चितच आजही शिक्षकांची संख्या ही कालच्यापेक्षा आजही वाढलेली आहे. अजून जास्त संख्या निश्चितच या ठिकाणी शिक्षकांना टप्पावाढ अनुदान मिळवून देऊ शकते. त्यामुळं प्रत्येक युनिटच्या जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपली उपस्थिती ही सातत्याने ठेवावी असं देखील आवाहन जे आहे ते शिक्षक समन्वय संघातर्फे येत केलं जात आहे. त्याचसोबत आंदोलकांची तब्येत देखील आता त्या ठिकाणी वैद्यकीय तपासणी आज झालेली होती आणि निश्चितच हे आमरण उपोषण सुरू आहे. शिक्षकांची जी तब्येत आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या दृष्टीने, कारण जे काही शिक्षक आमरण उपोषणासाठी बसलेले आहे, टप्पावाढ अनुदान मिळावं यासाठी आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू आहे. तर निश्चित महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. लवकरात लवकर शासनाकडून हा निर्णय जो आहे तो घेण्यात यावा असं सुद्धा महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना वाटत आहे. मात्र अजूनही ठोस निर्णय या ठिकाणी शासनाकडून अजून आलेला नाहीये. त्या संदर्भातील जे सत्ताधारी पक्षातील काही आमदार आहे, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि इतर देखील काही जे व्यक्ती आहे की जे शासनासोबत आणि शिक्षक समन्वय संघासोबत जे आहे ते त्यांची जे काही सर्व प्रमुख मागण्या आहे यांच्या संदर्भात बोलणी जी आहे ती सध्या सुरू आहे. मात्र अजून तोडगा निघू शकलेला नाहीये आणि त्यामुळं आझाद मैदानामध्ये शिक्षकांची संख्या हाच एक महत्त्वाचा म मुद्दा भविष्यामध्ये होणार आहे. निश्चित संख्या जर वाढली तर काही दिवसामध्ये, काही तासामध्ये हा निर्णय जो आहे तो शिक्षकांना पाहायला मिळू शकतो. त्यानंतर प्रलंबित जो पगार आहे या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. तर निधी वितरणाच्या फाईलबाबत माननीय आमदार किरण सरनाईक यांचा माननीय अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आलेला आहे. याचसोबत इतर देखील काही आजी माजी शिक्षक आमदार आहे यांच्याकडून सुद्धा हा पाठपुरावा करण्यात आलेला होता. माननीय श्री अजितदादा पवार यांची मुंबई येथे भेट या फाईलवरती जी आहे ती स्वाक्षरी झालेली आहे आणि आता ही जी फाईल जी आहे ती निधी वितरणाची फाईल आज किंवा उद्या वित्त विभागातून शालेय शिक्षण विभागाकडे जाणार आहे. तर या संदर्भात विविध शिक्षक आमदार, आजी माजी शिक्षक आमदार यांच्याकडून सुद्धा हा पाठपुरावा करण्यात आला. येत्या दोन दिवसात निधी वितरणाचा लेखाशीर्ष बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी व पाचशे अकरा व इतर लेखा शीर्षकाचा शासन निर्णय निर्गमित होईल. अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे रखडलेले नियमित वेतन तसेच सातवा वेतन आयोग हप्ते यातून अदा हे होऊ शकतील. त्यानंतर महत्त्वपूर्ण जे आज मंत्रिमंडळ बैठक झालेली आहे, या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले. यामध्ये राज्यातील नागरी भागात आता बालविकास केंद्र, त्याचसोबत पुढचा निर्णय घेण्यात आला पेढी बॅरेज मध्यम प्रकल्प उपसा सिंचन योजना, कोथेरे लघु पाटबंधारे प्रकल्प बाधितांना आर्थिक पॅकेज मंजूर. पुढचा निर्णय घेण्यात आला विरार येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती योजना वेतन योजना लागू. पुढचा निर्णय घेण्यात आला सत्यशोधक मराठी चित्रपटास राज्य वस्तू व सेवा करातून सूट. यानंतर पुढचा निर्णय शासन निर्णय घेण्यात आला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना एक लाख रुपयांचे अनुदान. पुढचा निर्णय घेण्यात आला श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिदा. पुढचा निर्णय घेण्यात आला आहरण व संवितरण अधिकाऱ्यांसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था व कार्यपद्धती. त्यानंतर पुढचा शासन निर्णय घेण्यात आला ग्रामविकास विभाग योजनांच्या जाहिरात व प्रसिद्धीसाठी लेखाशीर्ष मंजूर. त्यानंतर पुढचा शासन निर्णय घेण्यात आला राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची पदे टप्प्याटप्प्याने भरण्यास मान्यता देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला. तर अशा पद्धतीने आज महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले. त्यानंतर शालार्थ आयडी, शालार्थ आयडी संदर्भात सुद्धा एक बातमी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. सदर बातमी ही सोलापूर या ठिकाणावरून प्रसिद्ध झालेली की शा शिक्षकांच्या शालार्थ आयडीत पुन्हा त्रुटी, टप्पा अनुदानाच्या प्रस्तावांची स्थिती या संदर्भात लवकरच निर्णय जे आहे ते घेतले जाणार. तर येथील सोलापूर येथील माध्यमिक शिक्षणाच्या तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील टप्पा अनुदानावरील एकसष्ट शाळांमधील दोनशे बावन्न शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीचे प्रस्ताव तपासून शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे पाठवलेले होते. त्या प्रस्तावात गंभीर त्रुटी असल्याने ते प्रस्ताव पुन्हा शिक्षणाधिकाऱ्यांकडे परत पाठवण्यात आलेले आहे.
त्यानंतर विद्यमान शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यातील त्रुटींची पूर्तता करून पुन्हा ते प्रस्ताव मान्यतेसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयात सादर केलेले होते. मात्र अद्याप त्यात त्रुटी असल्याने अनेक प्रस्ताव पुन्हा पाठविले जात आहे. तर या संदर्भात जिल्ह्यातील माध्यमिक व खाजगी प्राथमिक विनाअनुदानित शाळांना राज्याचे शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी वाढीव वीस टक्के टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातील एकशे तीसहून अधिक शाळांनी त्यांच्याकडील सहशिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीचे प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केले. मात्र त्या प्रस्तावातील कागदपत्रांमध्ये अनेक त्रुटी दिसून आल्या. दुसरीकडे माध्यमिक व प्राथमिक शिक शिक्षण विभागाच्या कार्यालयातील काही आवक जावक नोंदवयाच गहाळ झाल्याची वस्तुस्थिती समोर आली. वास्तविक पाहता विभागाचा पदभार घेताना सर्व काही नोंदवया व्यवस्थित असल्याबाबतची खात्री केली जाते, तरी देखील कार्यालयातून नोंदवया गहाळ कशा झाल्या व हा संशोधनाचा विषय बनला आहे. विनावेतन वर्षानुवर्ष काम करणाऱ्या शिक्षकांसाठी शेवटी पोलिसांत एफ आय आर करावी लागली. त्याचा तपास अजूनही पूर्ण झालेला नाही. तुर्तास एफ आय आरची प्रत जोडून पाठविलेल्या प्रस्तावांना मान्यता दिली जात आहे. मात्र अनुभवी शिक्षणाधिकाऱ्यांनी पाठवलेल्या प्रस्तावात पुन्हा त्रुटी निघत आहे. तसेच शिक्षण विभागाच्या तुलनेत टप्पा अनुदानावरील खाजगी प्राथमिक शाळांचे प्रस्ताव सर्वाधिक त्या ठिकाणी काही ज्या प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये काही गंभीर त्रुटी ज्या आहेत त्या निघत आहे. आणि या संदर्भात सुद्धा काही दिवसांपूर्वीच विविध बातम्या देखील प्रसिद्ध झालेल्या होत्या की कशा पद्धतीने त्रुटी ज्या आहेत त्यामध्ये पाहायला मिळतात. या संदर्भात शिक्षण उपसंचालक यांनी देखील एक माहिती दिलेली आहे, महत्त्वपूर्ण माहिती. माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी पाठविलेल्या शालार्थ आय डीच्या प्रत्येक प्रस्तावाची बारकाईने पडताळणी सुरू आहे. ज्यामध्ये त्रुटी आढळत आहे ते प्रस्ताव परत पाठविले जात आहे, अशी माहिती उपसंचालक पुणे विभागाचे जे उपसंचालक आहे यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर <clears throat> त्याचसोबत शालार्थ I D नंतर पुढचा जो विषय होता, शिक्षण आयुक्तांसोबत आज बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकी संदर्भात काही महत्त्वपूर्ण विषय जो आहे ते त्या ठिकाणी चर्चेले गेलेले होते. त्याचा घोषवारा हा पुढील प्रमाणे आहे. यामध्ये पहिला विषय घेण्यात आलेला होता, वाढ दिवसाच्या व्यापा व्यापगत पदावर मंजुरी मिळालेल्या शिक्षकांचे समायोजन पुढील पंधरा दिवसात पूर्ण करणार. म्हणजे ज्यांचे पद व्यापगत झालेलं होतं त्यांना मंजुरी, ज्या शिक्षकांना मंजुरी मिळालेली आहे त्यांचं समायोजन पुढच्या पंधरा दिवसात पूर्ण करण्यासंदर्भात त्या ठिकाणी विषय घेण्यात आलेला होता. त्याचसोबत कनिष्ठ महाविद्यालयातील प्रवेशित व आधार वैध न झालेल्या विद्यार्थ्यांची संच मान्यतेत गणना करण्यासाठी नव्वद टक्केच्या पुढे वैधतेचे काम केलेल्या महाविद्यालयांना दिलासा देण्यासंदर्भात संबंधी निर्णय घेणार. तिसरा, कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेसाठी विद्यार्थी संख्येची अट शिथिल करण्यासाठी आठ दिवसात अभ्यास करून निर्णय घेणार. मान्यताप्राप्त I T शिक्षकांना वेतन मान्यता देण्यासंदर्भात शासनाला पत्र देणार. वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने वेळेतच घेणार. तसेच प्रशिक्षणासाठी सेवेची अट एक वर्षांनी शिथिल करणार. कनिष्ठ महाविद्यालयांच्या पर्यवेक्षक उपप्राचार्य पदाच्या नियुक्त्या करण्यासंबंधी संबंधित संस्थेला तसेच उपसंचालकांमार्फत जे आहे त्या संदर्भात पाठपुरावा करण्यासंदर्भात देखील त्या ठिकाणी चर्चा झालेली होती. तसेच शासनादेशाप्रमाणे यापुढे सर्व जिल्ह्यातील शिक्षकांचे वेतन राष्ट्रीयकृत बँकेमार्फत होणार. तासिका व अर्ध वेळ तत्वावरील नियुक्त शिक्षकांच्या मान्यता त्वरित देणार. शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नये यासाठी लवकर आदेश काढणार. लेखाधिकाऱ्यांनी वेतन निश्चिती विनाविलंब करावी. वेतन पथकाने सर्व प्रकारची देयके स्वीकारावीत यासाठी त्यांना योग्य ते पत्र देणार. मुंबई विभागातील दोन हजार बारा तेरा या शैक्षणिक वर्षातील नियुक्त शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून मान्यता देण्यासंदर्भात शिक्षण विभागाशी चर्चा करून लवकरच निर्णय घेणार. मुंबईतून कल्याण येथे स्थलांतरित करण्यात आलेल्या ज्ञान सरिता महाविद्यालयाच्या शिक्षकांचे वेतन, अतिरिक्त शिक्षक समायोजन व पेन्शन संबंधित समस्यांचे वस्तुनिष्ठ पत्र प्राप्त होताच त्यावर निर्णय घेण्याचे आश्वासन. सोलापूर येथील संगमेश्वर महाविद्यालयातील शिक्षकांच्या वेतन श्रेणीतील प्रलंबित मान्यता तत्काळ देणार. बारावीच्या बोर्ड परीक्षेत सर्वदूर राज्यात एकसूत्रता आणण्यासाठी विद्यार्थी व पर्यवेक्षक स्थलांतराबाबत बोर्डाच्या अध्यक्षांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेणार. या व इतर मागण्यांवर सकारात्मक चर्चा माननीय आयुक्त सूरज मांढरे साहेब असे संबंधित अधिकाऱ्यांनी केली केल्या. नाशिक विभागाचे पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या समवेत झालेल्या या बैठकीस माननीय आयुक्त सूरज मांढरे साहेब, संचालक सूर्यवंशी साहेब, आत्तार साहेब, पुणे विभागाचे उपसंचालक अहिरे साहेब व शिक्षण विभागाचे इतर अधिकारी तसेच महासंघाच्या वतीने जे काही शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित होते.